अच्युतं केशवं कृष्ण।
नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मजेत ना? तर मी वर्षा स्वागत करते तुमचं आपल्या वर्षाज व्लॉगमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा, सुखाचा जावो हीच मी बापाचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्लॉग सुरू करते. तर आजचा व्लॉग हा मागच्याच व्लॉगचा एक पार्ट असणार आहे. ॲक्च्युली मागच्या व्लॉगमध्ये मी ह्या क्लिप्स ॲड करणार होते, पण मागच्या व्लॉगची लेंथ खूप मोठी झाली असती, त्यामुळे मी हा नवीन व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ खूप छान आणि इंटरेस्टिंग होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्कीच करा. तर आजचा व्लॉग असणार आहे सत्यनारायण पूजन आणि माझ्या सासऱ्यांचं Birthday celebration. तर आता आज आहे हुताशनी पौर्णिमा आणि हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी होळी सा सण साजरा करतो आपण सगळे. तर मी दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करत असते. ॲक्च्युली सत्यनारायण पूजन हे स्वामी समर्थ केंद्राच्या मार्फत ही सेवा आहे आणि ही सेवा मी करत असते. ही ॲक्च्युली सेवा माझी मम्मी आणि वहिनी करतात. तर त्यांनीच मला सांगितलं की सत्यनारायण पूजन करायचं तर खूप छान असतं. तर मग मी सुद्धा कोजागिरी पौर्णिमेपासून सत्यनारायण पूजन करत आहे. तर सत्यनारायण पूजनसोबत मी दर पौर्णिमेला कलशसुद्धा भरते. तर कलश हे आपलं मांगल्याचं प्रतीक आहे. तर दर पौर्णिमेला मी कलश भरत असते देवासमोर, देवघरासमोर. तर आजसुद्धा मी कलश भरलेला आहे आणि खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स येतात जेव्हा सण उत्सव असतात. तर चला मग आता मी सत्यनारायण पूजन करते. तर कनेक्ट राहा चॅनलला.
कृष्ण कृष्ण हे श्याम श्याम हे गोकुल नंदन प्यारे कान्हा, कुंज कुंज में कृष्ण खेलते नित्य निरंतर प्यारे कान्हा, रास राधिका संग खेलते गोप गोपियाँ सारे, जय कृष्ण राग में लीन हो रहे मंत्रमुग्ध है सारे। कृष्ण कृष्ण हे श्याम श्याम हे गोकुल नंदन प्यारे कान्हा, कुंज कुंज में कृष्ण खेलते नित्य निरंतर प्यारे कान्हा, कृष्ण कृष्ण हे श्याम श्याम हे गोकुल नंदन प्यारे कान्हा, कुंज कुंज में कृष्ण खेलते नित्य निरंतर प्यारे कान्हा।
अच्युतं केशवं कृष्णदामोदरम् अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम् रामनारायणं जानकीवल्लभम्। कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्णदामोदरम् अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम् रामनारायणं जानकीवल्लभम्। अच्युतं केशवं कृष्णदामोदरम् अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम् रामनारायणं जानकीवल्लभम्। कृष्ण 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 हे श्याम श्याम हे गोकुल नंदन प्यारे कान्हा, कुंज कुंज में कृष्ण खेलते नित्य निरंतर प्यारे कान्हा। कृष्ण कृष्ण हे श्याम श्याम हे गोकुल नंदन प्यारे कान्हा, कुंज कुंज में कृष्ण खेलते नित्य निरंतर प्यारे कान्हा। रास राधिका संग खेलते गोप गोपियां सारे, है कृष्ण राग में लीन हो रहे मंत्र मुग्ध है सारे।
कर कर कर.
नमस्कार नमस्कार.
कोणाला करतोय तू नमस्कार? बाबांना.
बाबांचा बर्थडे.
हॅपी बर्थडे बोल बाबांना.
जोरात बोल, मला ऐकूच नाही.
हा, बोल हॅपी बर्थडे.
ऐकू नाही ऐकू.
बाबांना बोल हॅपी बर्थडे.
दोन तीनदा बोललो गेलो.
हा ना.
अरे वा.
बाबांना घे.
आणि तुझ्या हातातच घे.
स्मार्ट वॉच घ्यायची का बाबांना? स्मार्ट वॉच समजेल, उलट सोपी राहते.
समजून सांगायला पाहिजे.
हा.
वीरू, अरू तू पण जा.
इथं उभा राहा, बाबाजवळ उभा राहा, बाबाजवळ उभा राहा.
अरू, ए आरव, आरव, तू पण जा म्हणजे
इथं उभा राहा ना बाबाजवळ, इथं उभा राहा. बोट लावू नको मी.
ए आरू, जा रे पटकन.
तू कापेल ना, जा. तू कापेल ना मग. हो ना, बाबा कापत नाही, बाबा पूजा करताय.
तू थांब, तू ना बाबांजवळ थांब.
बाई, काय डेंजर आहे याचं काम. ए, कापूस पण आहे आज बाबांना म्हणा.
हा, ये ये तू बाबांच्या मांडीवर ये. बाबांच्या.
फोटो काढा.
तसंच खाऊ.
आरव, आव तुम्ही मम्मींना घ्या ना, इकडे घ्या ना.
इकडे बेटा, तू असं आजीबाबांजवळ ये.
तुम्हाला दिसत नाही का राव सर?
अरे.
थांबा पप्पा एक मिनिट. अशा प्रकारे नानांचं छोटंसं छानसं Birthday celebration झालेलं आहे आणि त्यांना सुद्धा खूप आनंद झाला इकडे बर्थडे सेलिब्रेट झाला म्हणून. तर ते सुद्धा खूप खुश होते आणि आम्हाला सुद्धा खूप छान वाटलं की त्यांचा बर्थडे इकडे आम्हाला सेलिब्रेट करता आला म्हणून. तर त्यानिमित्ताने एक छानसं फॅमिली गेट टुगेदर सुद्धा झालं आणि नानांनी आम्हाला त्यांच्या बर्थडे निमित्ताने एक सरप्राईज गिफ्ट सुद्धा दिलेलं आहे. तर मागे त्यांना बरं नव्हतं आणि त्यांचं असं म्हणणं होतं की देवाच्या कृपेने त्यांना आमच्या सगळ्यांसोबत बर्थडे सेलिब्रेट करता आला म्हणून त्यांना आम्हा सगळ्यांसाठी काहीतरी घ्यायचं होतं. तर त्यांनी सगळ्यांना आम्हाला पैसे दिले आणि त्यांच्या बर्थडेची आठवण म्हणून सगळ्यांनी काहीतरी घ्यावं अशी त्यांची इच्छा आहे. तर आम्हाला त्यांनी पैसे दिलेले आहेत हजार रुपये आणि रावसाहेबांना म्हणजे जीजूंना आणि आरवचे पप्पा आणि दादांना दोन हजार रुपये दिलेले आहे. तर त्यांच्या पैशांचं नक्कीच आम्ही काहीतरी घेणार आहोत आणि ते सुद्धा आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. तर खूप छान वाटलं नानांचा बर्थडे इकडे सेलिब्रेट झाला म्हणून आणि खूप छान टाइम स्पेंड झाला सगळ्यांसोबत. तर आता आम्ही आलेलो आहोत बाहेर जेवायला डिनरला. तर कनेक्ट राहा चॅनलला.
हा व्लॉगसुद्धा माझा होळीच्या दिवसाचाच आहे आणि होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमा होती, तर त्यानिमित्तानं मी सत्यनारायण पूजनसुद्धा केलं होतं घरगुती. तर दर पौर्णिमेला मी सत्यनारायण पूजन करत असते, त्याचप्रमाणे या पौर्णिमेला सुद्धा केलं. आणि होळीच्या दिवशी नानांचा Birthday सेलिब्रेट झाला, होळी मातेची पूजासुद्धा झाली. तर दिवस खूप छान गेला. सणावाराच्या दिवशी दिवस कुठे जातो आणि कुठे सुरुवात होते दिवसाला ते कळतच नाही. आपल्याला जितका टाईम असतो तितकासुद्धा आपल्याला कमीच पडतो. आणि नानांच्या बर्थडे निमित्ताने सगळेजण घरी एकत्र आले होते, तर खूप छान मजा आली, सगळ्यांसोबत गप्पा मारल्या आणि छान टाईम स्पेंड झाला. तर आमची होळी अशी सेलिब्रेट झाली, तर तुमची होळी कशी सेलिब्रेट झाली ते सुद्धा मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.